ब्रेकनंतर आपलं सगळ्यांचं स्वागत. ब्रेकनंतर आपण जाणार आहोत आपल्या सगळ्या खास कलावंतांकडे. मला जायचंय रोहितकडे. मला तुझ्याकडे यायचंय ते एका खास गाण्याला घेऊन. मेरा रंग दे बसंती चोला हे जे गाणं आहे ते खास करून आठवतं आणि ते तुझ्याकडनं झालंच पाहिजे.
Yes, definitely. आता एवढं बोलल्यानंतर एक गाणं तर डेफिनेटली झालंच पाहिजे.
हो, झालंच पाहिजे.
मेरा रंग दे
वा
मेरा रंग दे बसंती चोला माए रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला माए रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला रंग दे, रंग दे रंग दे बसंती चोला माए रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला माए रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला माए रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला रंग दे, रंग दे रंग दे बसंती चोला माए रंग दे.
वा
निकले हैं वीर जियाले यूं अपना सीना ताने, निकले हैं वीर जियाले यूं अपना सीना ताने, नस नस में आग लगाने, आजाद सवेरा लाने, मर के कैसे जीते हैं इस दुनिया को बतलाने, तेरे लाल चले हैं माए अब तेरी लाज बचाने, मर के कैसे जीते हैं इस दुनिया को बतलाने, तेरे लाल चले हैं माए अब तेरी लाज बचाने, आजादी का चोला पहन के खून रगों में डोला, मेरा रंग दे मेरा रंग दे बसंती चोला माए रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला माए रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला रंग दे.
वा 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 वा, क्या बात है, क्या बात है, क्या बात है, क्या बात है. रोहितला दादच दिली पाहिजे. मेरा रंग दे बसंती चोला.
म्हणजे हसत हसत त्या फासावरती लटकणं सहज सोपं नाही मित्रांनो, सहज सोपं नाही त्या सीमेवर देखील काम करणं. आणि त्या सीमेवरती काम करणारा मग तो लष्करी अधिकारी असेल, मग तो जवान असेल, प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रसंगाला सामोरं जावं लागत असतं, पण ते डगमगत नाहीत, ते तोंड देतात. मला अजयकडे जायचं आहे, कारण हा संदर्भ या अर्थाने मी तुम्हाला सांगितला की अजय, तू आत्तापर्यंत वेगवेगळ्या भूमिका देखील केलेल्या आहे. मी त्या नाटकाचं नाव घेत नाही, तू एक खास नाटक जे आहे त्यात लष्करी अधिकाऱ्याची भूमिका तू केलेली होतीस आणि त्यामध्ये तुझा एक स्वतःचा शेवटचा स्वसंवाद आहे, तो खरा आम्हाला या क्षणाला ऐकायला आवडेल, प्लीज.
विशाल, आधी मला एक म्हणजे अभिनेता गायक होण्याच्या अगोदर माझं एक स्वप्न होतं की मी इंडियन आर्मी जॉईन करावी, पण ते काही कारणांनी नाही पूर्ण झालं.
बर,
पण असं म्हणतात की मनापासून एखादी गोष्ट मागितली तर नियती तुमच्यासाठी ती गोष्ट निर्माण करते. तर ठीक आहे, मी नट झालो आणि त्यानंतर माझ्या आयुष्यात, माझ्या नशिबात एक असं नाटक आलं की ज्यामुळे ते नाटक परफॉर्म करताना सुद्धा माझी जी भारताबद्दलची जी भावना आहे किंवा आर्मीबद्दलची जी भावना आहे ती अत्यंत उत्तम प्रकारे मी रसिकांपर्यंत पोचवू शकलो असं मला वाटतं. तर त्या नाटकाचं नाव होतं कोड मंत्र. तर या नाटकातला एक शेवटचा प्रसंग आहे.
हो, कोड मंत्र,
त्या नाटकामध्ये मी कर्नल प्रताप निंबाळकर ही भूमिका साकारली होती आणि ती खूप गाजलीही होती. तर त्या नाटकाचा एक शेवटचा प्रवेश आहे की ज्याच्यामध्ये माझी एक सॉलोलोकी आहे. तर ती सॉलोलोकी आज रसिकांसाठी मी परफॉर्म करायला मला आवडेल.
बरोबर, तोच.
शेवटचा अंक आहे, शेवटच्या अंकातला शेवटचा सीन आहे आणि त्यामध्ये प्रताप निंबाळकरांना एक असा प्रश्न विचारला जातो की जिथे जज म्हणतात की तुम्ही या प्रश्नाचं उत्तर द्यायचं काही कारण नाही आहे. तर त्याच्यावरती प्रताप निंबाळकर म्हणतात, नाही नाही, उत्तर देणार आहे मी, उत्तर हवंय ना तुम्हाला, देतोय मी उत्तर. सत्य पचवायची ताकद नाही आणि उत्तर हवंय का तुम्हाला? सत्य हेच आहे की कमांडो रवी शेलार हा एक मीडियॉकर ऑफिसर होता, पण बॉर्डरवरती एका मीडियॉकर ऑफिसरमुळे किती जणांचे जीव धोक्यात जाऊ शकतात याची तुम्ही कल्पना सुद्धा करू शकणार नाही. तुम्हाला मी कितीही क्रूर वाटत असलो तरी सत्य हेच आहे की मी वाचवतो तुम्हाला, रक्षण करतो तुमचं. तिकडे बॉर्डरवरती 24 तास कोणीतरी बंदूक घेऊन उभं राहणं ही तुमची गरज आहे, कारण ते काम स्वतः करण्याची ताकद आणि हिंमत नाही आहे तुमच्यामध्ये. तेच काम मी आणि माझे सैनिक करतो, याची किंमत नसते तुम्हाला, कारण या कामाचं बिल येत नाही तुमच्या हातात. का येत नाही? कारण त्याची किंमत आम्ही चुकती करतो. 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला तुम्हाला जे अचानक उफाळून येतं ना, त्याला देशभक्ती नाही म्हणत. देशभक्ती ही रक्तातून, नसा नसातून व्हावी लागते. आपल्याकडे मुलगा 18 वर्षांचा झाला की त्याला वाढवून आपण फार मोठा पराक्रम केला असं वाटतं आईबापांना. फार प्रेमाने 18व्या वाढदिवसाला नवीन गाडीची चावी दिली जाते हातात. इस्रायलमध्ये बंदूक देतात की घे, किमान 3 वर्ष आपल्या देशासाठी दे, आपलं शरीर, मन, बुद्धी देशाच्या रक्षणासाठी मजबूत कर, सज्ज ठेव आणि वेळ आली तर वापर. ती इंटेग्रिटी आहे का इथे?
तुमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांना संवेदनशील वगैरे राहण्याची जी चंगळ परवडते ना, ती कठोर होऊन आम्ही पुरवतो. 2-4 मासेमारी करणारे जे कदाचित अतिरेकी असण्याची शक्यता असते, अशांना पकडलं तर लगेच ह्युमन राईट्सचा इश्यू होतो. आणि हे साले हरामखोर बॉर्डर क्रॉस करून येतात, आपल्या लोकांना मारतात, सैनिकांना कैद करून त्यांना सिगरेट विडीचे चटके देतात, टॉर्चर करतात, त्यांचे प्रायव्हेट पार्ट्स कापतात, सैनिकांची मुंडकी कापून परत पाठवतात. तेव्हा कुठे जातात तुमचे human rights? Can you tell me that? मला सल्ला देण्याऐवजी जा ना, हिंमत असेल तर जा आणि उभे राहा बॉर्डरवरती रणरण त्या उन्हात, हाडं गोठवून टाकणाऱ्या थंडीत, घरापासून घरच्यांपासून लांब. आणि आमच्यामुळे मिळत असलेल्या या सवलतींबद्दल तुम्ही आमचे आभार मानू शकत नसाल तर तो प्रॉब्लेमही तुमचा आहे. आम्ही आमच्या कर्तव्यात कधीच कमी पडत नाही.
वाह, क्या बात आहे अजय. यानंतर मला पंडित ऋणू मुजुमदार यांच्याकडे जायचं आहे. ऋणूदा, मी भारताचा आहे, मी भारतीय नागरिक आहे, हा अभिमानच खरं तर वेगळा असतो. म्हणून तर आपण भारताचं वर्णन करत असताना सारे जहा से अच्छा हिंदोस्तां हमारा असा करत असतो. मला त्यामुळे आपल्या पुढे विनंती करायची आहे, आपल्याला विनंती करायची आहे की आम्हाला हेच गाणं बासरीच्या सुरांच्या माध्यमातून ऐकायचं आहे. वा वा, ओहो, क्या बात है, ओहो,
गाइए हमारे साथ.
वा वा पंडितजी, क्या बात है, क्या बात है.
भारत माता की जय.
खूप सुरेख, खूप सुरेख. फार म्हणजे आनंद देणारा हा सगळा सूर होता. आणि आता तर एका टिपेला आपला हा म्युझिकथॉन जो आहे तो जाऊन पोहोचलेला आहे. मला प्रियंकाकडे जायचं आहे. प्रियंका, ह्या ऊर्जेला आता वरती नेत असताना सैनिक हो तुमच्यासाठी, हो तुमच्यासाठीच, कारण ते आपल्यासाठी करतात, ते आपल्यासाठी सज्ज राहतात, म्हणून तुमच्यासाठी आम्ही देखील कायम आहोत. प्रियंका.
भारतीय नागरिकाचा घास रोज अडतो ओठी, सैनिक हो तुमच्यासाठी, सैनिक हो तुमच्यासाठी. भारतीय नागरिकाचा घास रोज अडतो ओठी, सैनिक हो तुमच्यासाठी, सैनिक हो तुमच्यासाठी.
वा
वावरतो फिरतो आम्ही नित्य कर्म अवघे करतो, वावरतो फिरतो आम्ही नित्य कर्म अवघे करतो. राबतो आपुल्या क्षेत्री चिमण्यांची पोटे भरतो. परी आठव येता तुमचा,
वा वा वा, सुरेख.
परी आठव येता तुमचा, आतडे तुटतसे पोटी. सैनिक हो तुमच्यासाठी, सैनिक हो तुमच्यासाठी, सैनिक हो तुमच्यासाठी, सैनिक हो तुमच्यासाठी. आराम विसरलो आम्ही आळसामुळी नाथारा, उत्तरेकडून या इकडे वार्तासह येतो वारा. ऐकता का अश्रूंची, ऐकताच का अश्रूंची, डोळ्यात होतसे दाटी, सैनिक हो तुमच्यासाठी, सैनिक हो तुमच्यासाठी, भारतीय नागरिकाचा घास रोज अडतो ओठी, सैनिक हो तुमच्यासाठी, सैनिक हो तुमच्यासाठी.
फार उच्च कोटीच्या भावना आहेत आपल्या सीमेवरती तैनात असणाऱ्या आपल्या या सैनिक बांधवांसाठी. तुमच्याकरता आमचा घास निश्चितपणे अडतो, कारण तुम्ही आमच्यासाठी, आमच्या या स्वातंत्र्याकरता, या मोकळ्या श्वासाकरता तैनात असता. यानंतर मला जायचं आहे रोहितकडे. रोहित, मला तुला असं विचारायचं आहे की आम्हाला असं कळतंय की म्हणजे रियालिटी शोच्या वेगवेगळ्या स्टेजवरती परफॉर्म केल्यानंतर आता तू तुझं 15 ऑगस्टच्या निमित्ताने एक छानसं गाणं देखील पुढे आणतोय, जे गाणं खास आहे, वंदे मातरम असे त्यातले शब्द आम्हाला कळत आहेत. काय ते?
हो देश आमचा महाप्रतापी, या देशासाठी जगतो आम्ही. देश आमचा महाप्रतापी, या देशासाठी जगतो आम्ही.
वा वा
प्राण सांडले किती जणांचे, हिम्मत तरी कधी हरलो नाही. सोनेरी किरणांनी सजवू तुला आम्ही आई ग, अभिमानाने लावू भाळी तुझा टिळा ग आई ग. वंदे मातरम,
वा
वंदे मातरम.
वा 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 रोहित, क्या बात आहे, खूप छान. आणि तुझं हे नवीन गाणं जे आहे तू आज 15 ऑगस्टच्या निमित्ताने पुढे आणतोय, असे छान गाणी लिही, कंपोज करत राहा, गायक म्हणून आम्हाला वेगवेगळ्या गाण्यांमधनं भेट. तुला खूप शुभेच्छा आणि तुझं अभिनंदन. यानंतर मी जातोय स्वप्नीलकडे. स्वप्नील, मला तुला विचारायचं आहे की तुम्ही आत्तापर्यंत वेगवेगळे कार्यक्रम वेगवेगळ्या ठिकाणी सादर केले असतील, खास करून मुंबई पोलिसांसाठी गाण्याचा कार्यक्रम सादर करणं हा फार अविस्मरणीय भाग असतो, कारण दाद मिळते, आपण ज्यांच्या जे आपल्यासाठी म्हणून झटतात त्यांच्यासाठी म्हणून आपण त्यांचं मनोरंजन करत असतो. अशा काही आठवणी ती अशा कार्यक्रमातल्या काही?
विशाल, एक खूप गोड गंमत आहे माझ्याकडे.
पण थोडीशी दुःखद पण आहे. दुःखद अशा करता की एका कार्यक्रमाला मला बोलवलं गेलं होतं, स्वातंत्र्य दिनाच्याच कार्यक्रमाला, आणि तो पोलिसांचा कार्यक्रम होता. आणि ज्या व्यक्तींनी मला बोलवलं होतं त्यांचं नाव होतं हेमंत करकरे.
हो, बर.
अनफॉर्च्युनेटली ते आपल्यामध्ये आता नाही आहेत. त्यांचं पत्र माझ्याकडे आहे, मी ते अजूनही सांभाळून ठेवलेलं आहे. त्यांनी इन्व्हाइट मला पाठवलं होतं. <clears throat> तर त्या कार्यक्रमाला अनेक कलाकार होते आणि आम्ही दरवर्षी पोलिसांच्या कार्यक्रमाला आवर्जून जातो, प्रत्येक कलाकार जातो. तर त्या कार्यक्रमाला इतके कलावंत होते की वेळ कमी पडला आणि कलाकार खूप जास्त होते. पण अर्थात आम्ही प्रत्येकाला 2-2, 4-4 किंवा 5-5 मिनटं दिली होती आणि मला एखाद माझं गाणं कुठलं तरी गायचं होतं. आणि अगदी 9:55ला मला कॉल आला की आता नेक्स्ट एंट्री तुमची आहे. आणि मी स्टेज चढणार तितक्यात 10 वाजले आणि मला निरोप आला मागून की आपल्याला कार्यक्रम आता बंद करायला लागणार, फक्त राष्ट्रगीत होऊ शकतं. आणि त्या कार्यक्रमात माझी एंट्री फक्त राष्ट्रगीत गाण्यासाठी होती. सो अशा पण काही गमती जमती होतात. पण छान वाटलं, कधीतरी पहिल्यांदा स्टेजवर गेलो आणि राष्ट्रगीत फक्त गाऊन आलो. तर ही एक गोड गंमत आहे. आणि ऑफकोर्स हेमंतजींबरोबर ची जी भेट होती ती माझ्या सदैव लक्षात राहील.
यानंतर वेळ झाली का ब्रेकची, आणि ब्रेक नंतर सुरांची ही ऊर्जा अशीच आपण एकमेकाला देत राहूयात. खास क्षण आहे अमृत महोत्सवी स्वातंत्र्य वर्ष. घेऊयात एक ब्रेक. पहा फक्त News18 Lokmat.